तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कारदगा येथील ग्रामदैवत बंगाली देवस्थानला पुराच्या पाण्याचा तिसऱ्यांदा वेढा. निपाणी तालुक्यातील 6 तर चिकोडीतील 3 बंधारे पाण्याखाली. गेल्या 8 दिवसापासून दूधगंगा पट्ट्यात व तळ कोकणात सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसाने दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. मंगळवारी दिनांक 19 रोजी सकाळी तिसऱ्यांदा महापुराच्या पाण्याने बंगाली बाबा देवस्थानला वेढा दिला आहे. पुराच्या पाण्यातून भाविकांना जाता येत नसल्यामुळे रस्त्यावरूनच दर्शन घ्यावं लागत आहे. निपाणी तालुक्यातील 6 बंधारे तर चिकोडी तालुक्यातील 3 बंधारे या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेल्याने या भागातील सुमारे 18 गावांचा संपर्क तुटलेला आहे. पावसाची संततधार सुरूच राहिल्यास पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. केवळ शिरदवाड, बेडकिहाळ व मांगूर या आंतरराज्य पुलावरून वाहतूक सुरू आहे. दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा, कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. काळंबावाडी धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत असल्याने मंगळवारी दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी तिसऱ्यांदा ग्रामदैवत बंगाली देवस्थानला पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. त्यामुळे देवस्थानला जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. निपाणी तालुक्यातील 6 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामध्ये वेदगंगा नदीवरील बांधलेला अक्कोळ सिदनाळ, जत्राट भिवशी, बारवाड कुन्नूर, भोजवाडी हुन्नरगी, भोजवाडी कुन्नूर पूल तर दूधगंगा नदीवरील कारदगा भोज हे 6 बंधारे पाण्याखाली गेल्याने या भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. चिकोडी तालुक्यातील कृष्णा नदीवर बांधलेला यडूर कल्लोळ, मांजरी बुवाची सौंदत्ती, दूधगंगा नदीवरील मलिकवाड दत्तवाड तर कुडची उगार बंद झाले आहेत. या बंधाऱ्यावरील वाहतूक सेवा ठप्प झाली असून दुसऱ्या मार्गाने वाहतूक सेवा सुरू आहे. बंगाली देवस्थान व बंधाऱ्याजवळ कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदलगा पोलीस स्टेशन व कारदगा ग्रामपंचायतकडून चोख बंदोबस्त ठेवला आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.